तज्ज्ञ ज्योतिर्विद आनंद पिंपळकर. गेल्या काही महिन्यांपासून आपण प्रत्येक महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींचा स्वभाव कसा असतो आणि त्या पद्धतीने त्यांनी कसं वागायला पाहिजे याबद्दल माहिती दिली आहे आणि ते खूप लोकांना पटत देखील आहे. आज आपण ऑक्टोबर महिन्यातल्या व्यक्ती कशी असतात ते आपण पाहणार आहोत. पण ही माहिती घेण्याआधी आनंद पिंपळकर आनंदी वास्तू हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. चला आपण पाहूयात की ऑक्टोबर महिन्यामध्ये जन्मलेल्या व्यक्ती कशा असतात. सगळ्यात पहिल्यांदा ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्या ज्या मंडळींचे जन्म आहेत अशा सगळ्या मंडळींना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि खूप सारे आशीर्वाद. सर्वांना हॅपी बर्थडे. या महिन्यामध्ये म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्ये जन्माला आलेले लोक हे प्रेमळ, रसिक आणि रोमॅन्टिक असतात. अतिशय मृदू अंतःकरणाचे मानले जातात. हा मवाळपणा त्यांच्या बोलण्यात देखील दिसून येतो. तुमचं निसर्गावर प्रेम आहे आणि तुम्हाला निसर्गासोबत वेळ घालवायला आवडतं देखील. बंद खोलीत तुमच्याशी बोलण्याऐवजी जर तुमच्याशी मोकळ्या वातावरणात बोललं तर तुम्ही अधिक व्यावहारिक वाटता. या महिन्यात जन्मालेला आलेले तुम्ही फार लवकर तसं कोणात मिसळत नाही, पण तुम्हाला तुमचे मुद्दे त्यामुळं मांडण्यासाठी अडचणी येतात. तुम्ही मनापासून स्वच्छ आहात, स्वच्छ मनाचे, स्वच्छ स्वभावाचे, प्रत्येकाशी चांगलं वागणं हा तुमचा गुण आहे. या महिन्यात जन्मालेले तुम्ही बोलण्यात पटाईत नसले तरी तुमचं व्यक्तिमत्व आकर्षक असतं. चांगली अंगकाठी आणि सौम्य स्वभाव लोकांना तुमच्याकडे आकर्षित करतो. या महिन्यात जन्मलेले लोक बहुतेक वेळा शांत असले तरीसुद्धा एखाद्याला गरज पडली तर त्याच्या गरजेला धावून जाण्याची प्रवृत्ती असते आणि वाटेल तो त्या करण्याची प्रवृत्ती असते. तुम्ही तुमचं कोणतंही करिअर निवडलं तर ते शेवटपर्यंत पूर्ण करून त्यात शिखर गाठण्याचा तुम्ही प्रयत्न करता. त्यामुळं कर्तृत्व आणि एखाद्या वरच्या पदावर आपण सहज पोचू शकता. आपण स्वभावाने शांत आहात आणि शांततेच्या भावना आपल्या मनामध्येही रुजलेल्या असतात. त्यामुळे शत्रूपेक्षा मित्र मोठ्या प्रमाणावर आपल्याला असतात. ज्या मित्रांवर तुम्ही मनापासून प्रेम करता त्यांना तुम्ही जपता, समजता, परंतु त्या मित्रांकडून बरेचदा आपली अवहेलना होण्याची शक्यता असते. आपण नकारात्मक लोकांपासून दूर राहण्याचा प्रयत्न करता, हा एक प्रकारचा आपला गुण आहे. तसंच तुम्ही आशावादी आहात. जीवनाकडे सकारात्मक पाहण्याचा दृष्टिकोन आपल्यामध्ये ठासून भरलेला आहे. जीवनामध्ये पाहण्याचा हा सकारात्मक दृष्टिकोन असल्यामुळं तुम्ही कधी हार मानत नाही. ऑक्टोबरमध्ये जन्माला आलेली मंडळी एखाद्या गोष्ट जर त्यांनी करण्याचा निश्चय केला तर तो ते पूर्णत्वाला नेतात. कधी कधी शेवटपर्यंत पूर्णत्वाला नेला तरी त्याचा भविष्यकाळामध्ये आपल्याला विशेष असा उपयोग होत नाही असं आपल्याला वाटतं आणि मग ते आपण सोडूनही देता. इतरांना प्रेरणा देणे, समजून सांगणे, काउन्सिलिंग करणे हा आपला गुणधर्म आहे. सतत सकारात्मक विचारांची पेरणी करणे हाही आपला स्वभाव आहे. ऑक्टोबर महिन्यात जन्मलेले लोक आरोग्याबाबतीत सतर्क असतात. जेवढे तुम्ही सतर्क असता तेवढे इतर कोणी नसतं. आरोग्याची तुम्ही काळजी घेता, म्हणजेच तुमची दिनचर्या ही छान असते. योगा करणं, ध्यान करणं, निरोगी राहणं, व्यायाम करणं या सगळ्या गोष्टी तुम्हाला अत्यंत आवडतात. त्यामुळं आपण फिट देखील राहता.
ऑक्टोबरमधली मंडळी ही रोमॅन्टिक देखील असतात. त्यांनी त्यांच्या जोडीदारासोबत घालवलेला प्रत्येक क्षण हे ते मनापासून जगतात. पण त्यांच्याबद्दल एक खास गोष्ट म्हणजे हे लोक प्रेमाच्या बाबतीत तसे मोडी असतात, त्यामुळं त्यांच्या नात्याला हानी पोचत असते. ऑक्टोबरमध्ये जन्मलेल्या व्यक्तींना अशा लोकांसोबत आवडते की ते ज्यांच्यावर खरे प्रेम करतात. ऑक्टोबरमधली मंडळी भावनिक असतात आणि छोट्या छोट्या गोष्टी त्यांच्या हृदयाला हर्ट करतात, म्हणून त्यांना मानसिक त्रास होतो. ज्यावेळेस आपल्याला अशा प्रकारच्या एखाद्या व्यक्तीबद्दल गैरसमज असेल तर त्याच्याशी पटकन बोलून आपण तो गैरसमज मोकळा किंवा क्लिअर करणं देखील गरजेचं असतं. तर अशा पद्धतीने ऑक्टोबरमधली मंडळी असतात. आपल्याला ऑक्टोबर महिन्यातले दिनविशेष आणि मुहूर्त पाहायचे असतील तर पुढचा भाग जरूर पहा. आणि हो, आपलं कॅलेंडर लवकरच येत आहे. दसरा किंवा दिवाळीच्या दरम्यान आनंदी वास्तू दिनदर्शिका दोन हजार पंचवीस प्रकाशित होणारी आहे. यावर्षीची दिनदर्शिका खास आणि विशेष आहे, त्यामुळं ही लवकरच आपल्या जवळच्या विक्रेत्याकडे आपण नोंदवू शकता. त्याचबरोबर दिवाळीसाठी एक दिव्यदीप आपण निर्मित केलेला आहे, त्याचा देखील तुमच्या वास्तूला आणि तुमच्या कुटुंबाला खूप छान उपयोग होईल. त्याबद्दलची माहिती मी लवकरच आपल्याला देणार आहे. तुर्तास इथे थांबूया.